B twenty four news, सत्याचा खणखणीत आवाज.
आहे. सदर पिकांना रब्बी हंगामासाठी पीक विमा मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नैराश्याचे व तीव्र असंतोषाचे वातावरण निर्माण झालेले आहे. अध्यक्ष महोदय, यंदाच्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे संपूर्ण पिके नष्ट झालेली आहेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला असताना आता या पिकांना रब्बी पीक विमा मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र स्वरूपात नाराजी निर्माण झालेली आहे. त्यामुळे माझ्या मतदारसंघातील या ज्वारी, बाजरी आणि मका या पिकांचा रब्बी पीक विमा योजनेमध्ये समावेश करण्यात यावा ही विनंती शासनाला मी या याद्वारे करीत आहे. अध्यक्ष महोदय, यंदाच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, ज्वारी, बाजरी, मका ही सर्वच पिके नष्ट झाल्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाले आहे. अशा आसमानी आणि सुलतानी संकटात शेतकरी सापडला असताना कापसाचे उत्पादन जेमतेम तीन चार क्विंटल आलेले आहे. कापूस पिकाचा उत्पादन खर्च खूप मोठा आहे, त्यात भाव अतिशय कमी. शासकीय खरेदी प्रति क्विंटल सात हजार एकशे पंचवीस. उर्वरित गावांचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा टप्पा क्रमांक दोन या योजनेत समावेश करण्यात यावा व तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, राज्यातील ग्रामीण भागात मनरेगा अंतर्गत नव्वद दहा पंच्याण्णव पाच या योजनेअंतर्गत रस्ते व पेवर ब्लॉकची कामे मंजूर करण्यात आली आहेत, परंतु या कामांना तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर रुंदी बंधनकारक असल्यामुळे ग्रामीण भागात स्तरावर अडचणी निर्माण होत आहे.
श्री ज्ञानेश्वर कटके.
प्रत्येक गावात लहान मोठ्या रस्त्यावर काम करणे अडचणीचे होत आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, दवाखाना, मंदिर परिसर या ठिकाणी एक मिनिट एक एक मिनिट सदर ठिकाणी या जाचक अटीमुळे काम करणे अवघड झालेले आहे.
कन्क्लूड करा.
तरी सदरची अट ही शिथिल करण्यात शासनाच्या स्तरावर कार्यवाही करावी. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमती.